उत्तर कोरियाचे हुकुमशहा किम जोंग उन हे बऱ्याचदा चर्चेत असतात, पण आता त्यांची मुलगी किम जू ए मोठ्या चर्चेत आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण ती अवघ्या 12 वर्षांची आहे आणि तीच उत्तर कोरियाची उत्तराधिकारी होणार असं बोललं जात आहे. आता या वृत्ताला आणखी दुजोरा मिळणारी एक घटना घडली आहे. असं काय घडलं ज्यामुळं आंतरराष्ट्रीय पातळीवर किम जू एचं कौतुक आणि चर्चा दोन्ही होत आहे, हेच सविस्तर पाहूया. जगभरात दबदबा असलेले उत्तर कोरियाचे हुकुमशहा किम जोंग उन सध्या चीनच्या दौऱ्यावर आहेत. चीनमध्ये सध्या SCO summit सुरू आहे. यासाठी जगभरातील नेते चीनमध्ये दाखल झालेत. यात किम जोंग उन हे देखील चीनमध्ये पोहोचलेत. व्लादिमीर पुतीन आणि शी जिनपिंग यांच्यासोबत त्यांचे फोटो सध्या चांगलेच व्हायरल होत आहेत. पण मोठी बाब ही आहे की किम जोंग उन हे एकटेच चीनला गेलेले नाहीयेत, तर त्यांच्यासोबत त्यांची 12 वर्षांची मुलगी किम जू ए ही देखील त्यांच्यासोबत गेली आहे. त्यामुळे आता ती चर्चेत आली आहे. पण इतक्या लहान वयात ती जागतिक समिटमध्ये का गेली असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. या प्रश्नाचं उत्तरही आश्चर्य करण्यासारखं आहे, कारण किम जू ए हिला किम जोंग उन यांची म्हणजेच उत्तर कोरियाची संभाव्य उत्तराधिकारी मानली जाते. यामुळेच किम जोंग उन हे तिला आपल्यासोबत चीनला घेऊन गेले आणि स्वतः पुतीन आणि जिनपिंग यांच्याशी तिची ओळखही त्यांनी करून दिली. चीनची राजधानी बीजिंगमध्ये झालेल्या विजय दिनाच्या परेडमध्येही ती किम जोंग उनच्या जवळ बसलेली दिसली. किम जोंग उन यांच्या मुलीला सार्वजनिक कार्यक्रमात पाहण्याची ही पहिलीच वेळ होती. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं ती वडिलांसोबत या मोठ्या कार्यक्रमात गेली आणि जागतिक नेत्यांशी तिनं संवाद साधला, यावरून ती किम जोंग उनची उत्तराधिकारी असेल असे कयास बांधले जात आहेत. किम जोंग उन सध्या फक्त 41 वर्षांचे आहेत. जगाला किम जोंग उन आणि त्यांच्या कुटुंबाबद्दल फारशी माहितीही नाहीये. उत्तर कोरियामध्ये माध्यमांवर खूप निर्बंध आहेत, त्यामुळे तिथली फारशी माहिती लोकांसमोर येत नाही. 2022 मध्ये पहिल्यांदा किम जोंग उन यांची मुलगी किम जू ए जगासमोर आली, तेव्हा तिचं वय अवघं 9 वर्ष इतकं होतं. त्यावेळी ती तिच्या वडिलांसोबत बॅलिस्टिक क्षेपणास्त्र प्रक्षेपण कार्यक्रमात सहभागी झाली होती. माजी NBA star Dennis Rodman यांनी जगाला तिची ओळख करून दिली. रॉडमन म्हणाले की ते 2012 मध्ये प्योंगयांगला गेले होते आणि याच काळात ते किमला भेटले. या भेटीदरम्यान किम जोंग उन यांनी त्यांची पत्नी री सोल जू आणि त्यांच्या लहान मुलीची ओळख करून दिली होती. उत्तर कोरियाचे हुकुमशहा किम जोंग उन यांचं लग्न 2009 मध्ये झालं. गेल्या काही वर्षात किम जोंग उन आपला उत्तराधिकारी कुणाला करणार याची चर्चा आहे. त्याचवेळी उत्तर कोरियाच्या माध्यमांमध्ये किम जू ए बद्दल बातम्या येत आहेत. उत्तर कोरियात तिला विशेष सन्मान मिळत असून तिचं खूप कौतुक होत असल्याचंही अनेकदा समोर आलंय.